समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुदेव दत्तच्या जयघोषात औदुंबर येथे गुरुपौर्णिमा उत्साहात व मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. पहाटेपासून भाविकांची मंदिरात दर्शनासाठी गर्दी होती. औदुंबर अंकलखोप तालुका पलूस येथे गुरुपौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पहाटे पाच वाजता काकड आरती, सकाळी सहा वाजता मंगलारती, स्वामी समर्थ भजन संध्या मंडळ कामेरी यांचा भजनाचा कार्यक्रम, सकाळी सात ते साडेदहा महाअभिषेक, त्यानंतर श्री गुरु महापूजा, आरती, महानैवेद्य, त्याचबरोबर औदुंबर येथे येणाऱ्या भाविकांसाठी श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी पाच वाजता वासुदेव बुवा जोशी यांचे कीर्तन, साडेसात वाजता धुपारती व नित्यपूजा विधी असे दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त पलूस तालुक्यातील श्री क्षेत्र औदुंबर येथील श्री दत्त महाराजांच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून हजारो भाविक औदुंबर येथे दाखल झाले होते. सोमवारी सकाळपासूनच श्री गुरुदेव दत्त महाराजांच्या दर्शनासाठी मंदिर परिसरामध्ये लांबच लांब रांगा लावल्या होत्या. त्याचेही उत्तम असे नियोजन श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. औदुंबर फाटा ते देवस्थान स्थळापर्यंतचा रस्ता व मंदिर परिसर भाविकांनी फुलून गेला होता. भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली अंकलखोप ग्रामपंचायत व देवस्थान समिती यांनी औदुंबर फाटा व दौलतनगर येथे वाहन पार्किंगची व्यवस्था केली होती. त्यामुळे वाहतूक मार्गावर कोणत्याही प्रकारची वाहतूक कोंडी निर्माण झाली नाही. गुरुपौर्णिमेनिमित्त औदुंबर येथे येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता भिलवडी पोलीस ठाण्याच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मंदिर परिसरात केलेली फुलांची सजावट, श्री दत्त महाराजांची केलेली आरास पाहून तसेच श्री गुरुदेव दत्त महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर भाविकांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद व समाधान दिसून येत होते.
श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री क्षेत्र औदुंबर येथे श्री नरसिंह सरस्वती स्वामींनी चातुर्मास निवास केला. त्यामुळं इथं विशेष दत्तस्थानातलं हे विशेष इथे तीर्थक्षेत्र आहे. त्यामुळे अनेक दत्तभक्त गुरुपौर्णिमेच्या निमित्त, दत्त जयंतीच्या निमित्त इथं येत असतात. अनेक अनेक लोक अनुग्रह घेण्याच्या दृष्टीने इथं येत असतात. दत्त महाराजांना इथं नमस्कार करून, प्रार्थना करून, त्यांचे आशीर्वाद घेऊन इथून जात असतात. गुरुपौर्णिमेनिमित्त आज दुपारी बारा वाजता श्रींची गुरुपूजा म्हणजेच महापूजा, तसेच सायंकाळी धुपारती महा मा धुपारती मंत्रपुष्प असे कार्यक्रम, तसेच विविध कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम इथे आयोजित केले आहेत. श्री गुरुदेव दत्त.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.